चंद्रपूर शहरातील मनपावर सत्ता स्थापनेच्या संदर्भात काँग्रेसमधील मतभेद विचित्र वळणावर पोहोचलेत. खासदार धानोरकर गटाच्या नगरसेवकांच्या घरावर वडेट्टीवार गटाच्या नगरसेवकांना चक्क नोटीस लावल्या. काँग्रेस गटनेता निवड करणं आणि गट नोंदणी करण्यासाठी विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांच्या गटाचे नगरसेवक राजेश अडूर यांनी बैठक आयोजित केली. या बैठकीला न चुकता हजर राहावं या आशयाची नोटीस चिपकवल्याची धक्कादायक बाब समोर आल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. काँग्रेस पक्षाचे नगरसेवक वडेट्टीवार आणि खासदार धानोरकर अशा दोन गटात विभागले गेलेत. तर वडेट्टीवार यांच्याकडे 20 आणि धानोरकर यांच्याकडे 7 नगरसेवक असल्याची माहिती आहे. अशातच वडेट्टीवार गटाचे नगरसेवक राजेश अडूर यांनी काँग्रेस पक्षाच्या सर्व 27 नगरसेवकांची बैठक बोलावली. या बैठकीची नोटीस धानोरकर गटाच्या नगरसेवकांच्या हाती देण्याऐवजी त्यांच्या घरावर नोटीस चिपकवण्यात आली. पक्षाच्या अंतर्गत बाबींची नोटीस नगरसेवकांच्या घरावर लावणं हे कितपत योग्य आहे याबाबतही चर्चांना ऊत आलंय.
चंद्रपूर महानगरपालिकेची सत्ता स्थापन व्हायची आहे, त्याच्या हालचालीला वेगवान हालचाली झाल्यात, परंतु एक नवीन नवीन रोज घटना घडत आहेत. आज एक वेगळं पत्र बघायला मिळालं आहे. जे निवडून आलेले नगरसेवक आहेत ॲडव्होकेट राहुल घोटेकर, त्यांच्या घरासमोर हा अशा प्रकारचं पत्र राजेश अडूर जे नवनिर्वाचित आलेले नगरसेवक आहेत त्यांनी लावलेलं आहे. या नोटीसमध्ये असं आहे की आपण बैठक करूया, गटप्रमुख नेमायचा आहे, त्या संदर्भातली चर्चा करूया, पुढच्या कशा प्रकारची असणार आहे वाटचाल त्या संदर्भातली चर्चा करूया, अशा प्रकारची हे बैठकीचा संदर्भातला हा नोटीस लावलेला आहे. परंतु या नोटीस जे आहे ते धानोरकर गटाच्या ज्या नगरसेवक आलेले आहे निवडून त्यांच्याच घरावर लावण्यात आलं आहे. यासोबतच जे धानोरकर आणि वडेट्टीवार दोन्ही गटाचे जे नगरसेवक आहेत ते चंद्रपुरात नाही, ते बाहेर गेलेले आहे. पण अशातच अशा प्रकारची नोटीस, अशा प्रकारचं हे पत्र लावून कोणत्या प्रकारचा उपयोग होतं या संदर्भातले ते प्रश्न जे अनुत्तरित आहेत. परंतु ही यासोबतच ही जी मीटिंग जी आहे ते काल होती आणि या संदर्भातलं पत्र लावण्यात आलं होतं. आपल्यासोबत जे राहुल घोटेकर ते मोठे बंधू आहेत, कुणालजी, ही बैठकीचे जे आहेत ना या संदर्भातलं नोटीस केव्हा लावण्यात आलेलं आहे आणि कोण लावण्यात आलं आहे आणि तुम्हाला काही सूचित करण्यात आलं होतं का?
आम्हाला काही सूचित करण्यात आलं नाही. काल दुपारी 2 वाजता 2 माणसं आली आणि त्यांनी हा नोटीस इथे चिपकवला आणि कुठल्याही प्रकारची सूचना आम्हाला देण्यात आली नाही.
कोणत्याही प्रकारची सूचना घरच्या लोकांना देण्यात आली नाही, फक्त नोटीस लावली गेली. आणि महत्वाचं म्हणजे 12 वाजताची बैठक होती, नोटीस लावली गेली 2 वाजता. त्याच्यामुळे ह्या बैठकीचा उपयोग होता का किंवा हे सगळे उपस्थित राहणार होते का, हे सगळे प्रश्न आहेत. यासोबत धानोरकर आणि वडेट्टीवार या दोन्ही गटाचा जो वाद आहे तो पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. Haidar Shaikh, news 18 Marathi, Chandrapur.
तर आपण पाहतोय तर या नगरसेवकांना बैठकीला उपस्थित राहण्याची नोटीस देण्यात आलेली आहे. चंद्रपुरात काँग्रेसमधला हा अंतर्गत वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय.
चंद्रपूर जिल्ह्यातील काँग्रेसमध्ये विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये सुरू असलेला वाद आणि सत्ता स्थापनेबद्दल असलेला पेच यावर आता उद्या दिल्लीमध्ये चर्चा होणार असल्याचं कळतंय. काँग्रेस नेते के.सी. वेणुगोपाल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दुपारी 12 नंतर दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. या बैठकीत महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विजय वडेट्टीवार, खासदार प्रतिभा धानोरकर, सुनील केदार आणि राज्याचे सहप्रभारी कुणाल चौधरी उपस्थित राहणार आहेत. नेत्यांमधील गटबाजी आणि त्याचा सत्ता स्थापनेवर होणारा परिणाम यावर होणार आहे. याशिवाय काँग्रेससोबत येण्यासाठी शिवसेना उबाठाकडून महापौर पदाची घालण्यात आलेली अट ही देखील चर्चेच्या केंद्रस्थानी असणार आहे. यासोबतच.